नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. धाराशिव प्रतिनिधी. धाराशिवमध्ये भरपूर चर्चेत असलेले तेजस्विनी ब्युटी पार्लर येथे तुम्हाला अतिशय कमी दरात योग्य ती सर्व्हिस दिली जाते आणि प्रत्येक सणाला फेशियल आणि इतर सर्व सर्व्हिसवर सुंदर अशी ऑफर ठेवण्यात येते. लग्नाचे मेकअप, साखरपुड्याचा मेकअप, बर्थडेचा मेकअप किंवा इतर पार्टी मेकअप तेजस्विनी ब्युटी पार्लर अतिशय कमी दरामध्ये ऑर्डर घेतली जाते. तसेच 10 वर्षाच्या यातील मुलीचा हेअरकट अगदी मोफत करून दिला जातो. तसेच सर्व प्रकारचे मेकअप, हेअरकट करून दिले जातात. त्याचबरोबर आपल्याकडे सध्या ट्रेंडमध्ये असलेले हायड्रा फेशियल अगदी कमी दरात करून दिले जाते. तेजस्विनी ब्युटी पार्लर हे सोशल मीडियाच्या माध्यमातून इन्स्टावर सुद्धा आपले अपडेट देत असते. खेड्यापाड्यातल्या महिला इन्स्टावरच्या रील बघून येतात, त्याच्यासाठी सर्व्हिसवर योग्य तो डिस्काउंट दिला जातो. आपल्या पार्लरचा हेतू की प्रत्येक महिलेने स्वतःकडे लक्ष दिले पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे, स्किनची काळजी घेतली पाहिजे, योग्य आहार घेतला पाहिजे. त्यामुळे त्याचे आरोग्य आणि सौंदर्य उठून दिसते. त्यांना माहीत असले पाहिजे की ब्युटी पार्लरमध्ये का यायचं आहे. त्या संसारामध्ये एवढं गुंतून जातात की त्यांना स्वतःकडे बघायला वेळ नसतो. त्यामुळे त्यांचे केस, चेहरा पूर्ण डॅमेज होतो. म्हणून त्यांनी स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या पार्लरमध्ये महिन्याला येऊन केसांची, चेहऱ्याची त्यांच्यावर योग्य ट्रीटमेंट दिली जाते आणि होम केअरसाठी पण काही टिप्स दिल्या जातात. येणाऱ्या महिला येथे येऊन संतुष्ट होऊन जातात आणि चांगला रिव्ह्यू देऊन जातात. ब्युटी पार्लर हे तुमच्या सौंदर्यासोबत तुमचा आत्मविश्वास पण वाढवत असतो. या संदर्भात तेजस्विनी ब्युटी पार्लरच्या ओनर पार्लर विषयी सविस्तर माहिती सांगतील.
तेजस्विनी पार्लरची सर्वेसर्वा. तर मी 8 वर्ष झालं ब्युटिशियन म्हणून काम करत आहे धाराशिवमध्ये. तर आपलं पार्लर काळा मारुती चौक, आरबी कलेक्शनच्या बाजूला, ताजमहल चौक टाकळी रोड आहे. तर आरबी कलेक्शन कपड्याचं दुकान आहे, त्याच्या बाजूला आपलं पार्लर आहे. तर आपल्या पार्लरमध्ये सर्व प्रकारचे हेअरकट्स, फेशियल तसंच सर्व प्रकारचे मेकअप आपल्या पार्लरमध्ये करून मिळतील. आणि काही दिवसापासून मी सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह आहे आणि माझे रील्स वगैरे मी सोशल मीडियावर टाकत राहते. तर मला खूप छान प्रतिसाद मिळत आहे. बऱ्याच ठिकाणाहून, खेड्यापाड्यातून माझ्या मैत्रिणी येत आहेत आणि खूप छान प्रतिसाद देत आहे. आणि असंच प्रेम राहू द्या आणि असा सपोर्ट करा. धन्यवाद.
पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.